10 थरांचा विक्रम करणाऱ्या जय जवान गोविंदा पथकाला यावर्षी प्रो गोविंदा लीगमध्ये संधी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगल्यात. ठाकरे बंधूंच्या मराठी विजयी मेळाव्यामध्ये सलामी दिल्यानं राजकीय आकसापोटी ही संधी नाकारण्यात आली असल्याचा आरोप करण्यात येतोय. नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेतोय. राज्य सरकारनं दहीहंडी उत्सवाला साहसी खेळाचा दर्जा दिल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून प्रो गोविंदाचं आयोजन करण्यास सुरुवात केली. यंदाचं हे प्रो गोविंदाचं तिसरं वर्ष. यंदाच्या पात्रता फेरीनंतर 16 संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरलेले आहेत. येत्या 7 ते 9 ऑगस्ट दरम्यान मुंबईतील डोम SVP Worli येथे महाअंतिम स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. तर या लीगमध्ये राज्यभरातून आलेल्या 32 गोविंदा पथकांची निवड झालेली आहे. केवळ राज्यातच नाही तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध असलेल्या आणि आपल्या नावावर 10 थरांचा विश्वविक्रम करणाऱ्या मुंबईच्या जय जवान गोविंदा पथकाला मात्र अपात्र ठरवत या स्पर्धेत संधी नाकारल्यानं गोविंदा पथकाच्या वतीनं नाराजी व्यक्त केली जाते. या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो. मात्र जय जवान गोविंदा पथकाला स्पर्धेत सहभागी होण्यास अर्ज करण्यास फक्त 3 मिनिटांचा उशीर झाल्यानं त्यांना अपात्र ठरवत त्यांना स्पर्धेत संधी नाकारण्यात आली आहे. 5 जुलैला ठाकरे बंधूंच्या मराठी विजय मेळाव्यात जय जवान गोविंदा पथक सहभागी झालं होतं. या मेळाव्यामध्ये जय जवान गोविंदा पथकानं वरळी डोम परिसरात सलामी दिली होती. तसेच राज ठाकरेंच्या मीरा रोड दौऱ्यात देखील या पथकानं सलामी दिली होती. त्यामुळे त्यांना डावलण्याचा संशय पथकाचे अध्यक्ष संदीप ढवळे यांनी व्यक्त केलाय. पण यंदाच्या गोविंदा उत्सवात मराठीचा मुद्दा घेऊनच मैदानात उतरणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलंय. दरम्यान या सर्व वादावर आणि टीका झाल्यानंतर प्रो गोविंदा लीगचे आयोजक पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलंय की विजयी मेळाव्याच्या 2 आठवड्यापूर्वीच निवड प्रक्रिया झाली असल्यानं हे सर्व आरोप निराधार आहेत असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय.